ट्रेडिंग गुरु avdhutsathe अकादमीवर छापा पडलेला आहे. आणखी काही फायनान्शियल इन्फ्लुएन्सर्स हे रडारवर असल्याची माहिती आहे. मुंबई, पुण्यासह अन्य शहरातील इन्फ्लुएन्सर्स टार्गेटवर आहेत. सेबीच्या कारवाईची व्याप्ती राज्यभर वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील काही बडी नावं सुद्धा समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. avdhutsathe यांच्या कर्जतमधल्या ट्रेडिंग अकादमीवर सेबीची शोध मोहीम. यूट्यूब आणि सोशल मीडियावरून शेअर बाजाराची माहिती देणाऱ्यांवर कारवाई. ट्रेडिंग गुरु avdhutsathe यांच्या अकादमीवर कारवाई करण्यात आली. नेमके आरोप काय आहेत आणि avdhutsathe नेमके कोण आहेत, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून एकदा समजून घेऊया. नियमबाह्य पद्धतीनं शेअर बाजारातील गुंतवणुकीसंदर्भातील सल्ले दिले असा आरोप त्यांच्यावर आहे. गुंतवणूक सल्ल्यातून चारशे ते पाचशे कोटींचा व्यवहार झाल्याचा अंदाज आहे. सेबीची avdhutsathe यांच्या विरोधात तपास मोहीम. avdhutsathe एक प्रसिद्ध ट्रेडिंग गुरु आहेत. avdhutsathe कोण आहेत ते पाहतोय. कर्जतमधील सुप्रसिद्ध बाजार तज्ज्ञ अर्थात शेअर मार्केट एक्सपर्ट, शिक्षक आणि ट्रेडिंग एक्सपर्ट. तर या संदर्भात बोलूया, आपले प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. निकेश, काय आरोप आहेत ते आपण पाहिलं, या छाप्यांमधून नेमकं काय हाती लागले, काही तपशील समोर येतोय?
विक्रांत, आपण जर पाहिलं तर कर्जाचं जे त्यांचं इन्स्टिट्यूट आहे त्याच्यावरती सेबीने छापा टाकलेला होता. तेव्हा सेबीच्या हातात अनेक गोष्टी ज्या आहेत त्या मिळालेल्या होत्या. साठे यांची जी काही संपत्ती जी आहे ते गेल्या वर्षीच्या तुलनेत अधिक वाढलेली पा देखील पाहायला मिळालेली आहे. बेकायदेशीररित्या गुंतवणूक करणं किंवा बेकायदेशीर सल्ले देणं असं साठेंवरती सेबीचे जे आहेत ते आरोप आहेत. त्यामुळे आता कर्जतच्या इन्स्टिट्यूटवरती छापा मारल्याच्या नंतर साठे यांचे जिथे जिथे इन्स्टिट्यूट आहे त्याच्यावरती सेबीची खरं तर सध्या नजर असणार आहे. मुलुंडमधलं एक इन्स्टिट्यूट आहे, असं इतर भागामध्ये इतर शहरामध्ये देखील साठे यांचे इन्स्टिट्यूट आहेत, त्यांची देखील सेबीकडनं जी आहे ती तपासणी केली जाणार आहे. साठेंबरोबरच त्यांच्यासोबत जे काही लोक जोडले गेलेले आहेत त्यांच्या सल्ल्यानुसार ज्या काही लोकांनी इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत त्यांची देखील चौकशी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे साठे यांच्या व्यतिरिक्त किंवा त्यांच्याबरोबरच सोशल मीडियावरती गुंतवणुकीचे सल्ले देणारा यांची देखील त्यांच्यावर देखील सेबीची सध्या नजर असताना आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद निकेश या सगळ्या तपशिलांसाठी.